नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Digital Library या चॅनलवर. या चॅनलवर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ज्ञान, प्रेरणा आणि आयुष्याला दिशा देणाऱ्या पुस्तकांचे सुंदर विश्लेषण, तसेच महान विचारवंतांची शिकवण. आज आपण बोलणार आहोत चाणक्य नीती या ग्रंथामध्ये मुलांच्या संगोपनाबद्दल सांगितलेल्या अमूल्य विचारांवर. चाणक्य हे केवळ एक अर्थशास्त्रज्ञच नव्हते, तर एक महान शिक्षक आणि मार्गदर्शक होते. त्यांची नीती आजही तेवढीच उपयुक्त आहे आणि ती आपण आपल्या जीवनात, विशेषतः मुलांच्या संगोपनात नक्कीच वापरू शकतो. मुलांच्या संगोपनावर चाणक्य नीतीमधील विचार. चाणक्य भारतीय इतिहासातील महान राजकारणी, अर्थशास्त्रज्ञ आणि नीतिशास्त्राचे आचार्य मानले जातात. त्यांच्या चाणक्य नीतीमध्ये समाज, राजकारण, अर्थशास्त्र, शिक्षण, आचरण आणि विशेषतः मुलांच्या संगोपनाविषयी अत्यंत महत्त्वाचे विचार सांगितले आहेत. हे विचार आजही आधुनिक काळात आपल्याला मार्गदर्शन करतात. चला तर मग चाणक्य यांनी मुलांच्या संगोपनाविषयी काय सांगितले आहे ते सविस्तरपणे पाहूया. लहानपण जीवनाचा पाया. चाणक्य सांगतात की कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्याचा पाया तिच्या लहानपणीच रचला जातो. लहानपणी मिळणारे संस्कार आणि शिक्षणच त्याचे भविष्य घडवतात. लहान मुले कोऱ्या पाटीसारखी असतात. त्यांच्यावर जे काही लिहिले जाते ते कायमचे कोरले जाते. म्हणून पालकांनी त्यांना प्रेम, सुरक्षितता आणि चांगले संस्कार दिले पाहिजेत. दोन. शिस्त आणि प्रेमाचा समतोल. चाणक्यांचा एक प्रसिद्ध श्लोक आहे, बाल्ये तु लालयेत पुत्रम दशवर्षाणि ताडयेत प्राप्तेषु षोडशे वर्षे पुत्रम मित्रवदाचरेत. याचा अर्थ पहिल्या पाच वर्षांपर्यंत मुलांना प्रेम आणि लाडाने वाढवावे. या वयात मुले खूप नाजूक असतात. त्यांना सुरक्षितता आणि प्रेमाची गरज असते. सहा ते पंधरा वर्षांपर्यंत त्यांच्यावर शिस्त ठेवावी. त्यांना नियम, जबाबदारी आणि शिक्षणाचे संस्कार द्यावे. चुका केल्यास कठोरपणे सुधारणा केली पाहिजे. सोळा वर्षांच्या वयानंतर त्यांच्याशी मित्राप्रमाणे वागावे. या वयात त्यांना आदेश नव्हे, तर संवाद आणि विश्वासाची गरज असते. तीन. शिक्षणाचे महत्त्व. चाणक्यांच्या मते मुलांना दिली जाणारी सर्वात मोठी संपत्ती म्हणजे शिक्षण होय. संपत्ती, सौंदर्य आणि पद तात्पुरते असतात, पण शिक्षण आयुष्यभर उपयोगी पडते. शिक्षणच मुलांना अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाते. म्हणून पालकांनी आपल्या मुलांना उत्तम शिक्षण आणि योग्य गुरूंचे मार्गदर्शन मिळवून दिले पाहिजे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ. बाल शिवाजींना घडवण्यात जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शिक्षणाचा सिंहाचा वाटा होता. जिजाऊंनी केवळ औपचारिक शिक्षणच नव्हे, तर रामायण, महाभारत आणि इतर महाकाव्यांतील कथा सांगून त्यांच्या मनात स्वराज्य, नीतिमत्ता, धैर्य आणि पराक्रमाची बीजे पेरली. याच संस्कारांमुळे शिवाजी महाराज केवळ एक राजाच नाही, तर एक महान लोककल्याणकारी राजा बनले.
चार. वाईट सवयींवर नियंत्रण. लहानपणीच वाईट सवयी लागल्यास त्यांना लगेच थांबवले पाहिजे. खोटे बोलणे, चोरी करणे, आळस आणि वाईट संगत या सवयी मुलांचे भविष्य खराब करू शकतात. जर पालकांनी वेळेत लक्ष दिले नाही, तर पुढे जाऊन याच सवयींमुळे त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. पाच. चांगल्या संगतीचे महत्त्व. चाणक्य सांगतात की माणसाचे चारित्र्य त्याच्या संगतीतून ठरते. मुलांना चांगले मित्र आणि सज्जन लोकांची संगत द्यावी. त्यांना समाजसेवा, सत्य, प्रामाणिकपणा आणि करुणा यांसारख्या गोष्टींसाठी प्रोत्साहित करावे. वाईट संगतीपासून मुलांना दूर ठेवणे हे पालकांचे कर्तव्य आहे. सहा. आयुष्यातील कौशल्यांचे शिक्षण. चाणक्यांनुसार केवळ पुस्तकी ज्ञान पुरेसे नाही. मुलांना व्यावहारिक ज्ञान, आत्मनिर्भरता, अडचणींना तोंड देण्याची क्षमता आणि निर्णय घेण्याची कला शिकवली पाहिजे. शारीरिक बळकटी, कठोर परिश्रम, संयम आणि धैर्य यांचे संस्कार लहानपणापासूनच देणे आवश्यक आहे. सात. जबाबदारी सोपवणे. मुलांना लहान सहान जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत. घरकामात, अभ्यासात किंवा समाजसेवेत त्यांना सक्रिय करावे. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते जबाबदार नागरिक बनतात. आठ. गुणांना प्रोत्साहन देणे. प्रत्येक मुलामध्ये काहीतरी खास प्रतिभा असते. पालकांनी ती ओळखली पाहिजे आणि तिला प्रोत्साहन दिले पाहिजे. जरी एखादे मूल अभ्यासात सामान्य असले, तरी ते कला, खेळ, संगीत किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात उत्कृष्ट होऊ शकते. मुलांवर आपल्या महत्वाकांक्षा लादणे योग्य नाही, तर त्यांच्या नैसर्गिक प्रतिभेला विकसित होऊ दिले पाहिजे. नऊ. नैतिकता आणि धर्माचे मूल्य. चाणक्यांच्या मते मुलांना सत्य, दया, धर्म, कर्तव्य आणि आईवडिलांची सेवा यांचे संस्कार द्यावेत. त्यांना लोभ, क्रोध, आळस आणि मत्सर यांसारख्या प्रवृत्तींपासून दूर ठेवण्यासाठी गोष्टी आणि उदाहरणांचा आधार घेतला पाहिजे. योग्य आणि अयोग्य यातील फरक समजावून सांगणे खूप महत्त्वाचे आहे. जिजाऊंनी बालशिवाजींना केवळ गोष्टीच सांगितल्या नाहीत, तर त्यांना शस्त्रास्त्रे आणि युद्धकलेचे शिक्षण दिले. तसेच परस्त्रीचा आदर करणे, आपल्या लोकांचे रक्षण करणे आणि अन्यायाविरुद्ध लढणे यासारखी नैतिक मूल्ये त्यांच्यात रुजवली. याच नैतिकतेच्या पायावर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. दहा. संवाद आणि विश्वास. शिस्त जितकी महत्त्वाची आहे, तितकाच संवादही आवश्यक आहे. पालकांनी मुलांच्या समस्या ऐकल्या पाहिजेत, त्यांचे विचार समजून घेतले पाहिजेत आणि त्यांच्या स्वप्नांना महत्त्व दिले पाहिजे. जेव्हा कुटुंबात मोकळा आणि खरा संवाद असतो, तेव्हा मुले भरकटत नाहीत. चाणक्यांच्या मते मुलांचे संगोपन केवळ पालकांचे कर्तव्य नसून एक कला आणि सामाजिक जबाबदारी आहे. पहिल्या पाच वर्षांसाठी प्रेम, पुढील दहा वर्षांसाठी शिस्त आणि त्यानंतर मित्राप्रमाणे वागणे ही तीन टप्प्यांची नीती आजही तितकीच प्रभावी आहे. शिक्षण, संस्कार, जबाबदारी, नैतिकता आणि संगत हेच मुलांच्या संगोपनाचे आधारस्तंभ आहेत. जर पालकांनी यावर लक्ष दिले, तर मुले चांगली व्यक्ती, जबाबदार नागरिक आणि समाजासाठी उपयुक्त माणूस बनतील.
तर मित्रांनो, हे होते चाणक्यांनी सांगितलेले मुलांच्या संगोपनाविषयीचे अमूल्य विचार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ज्ञानाचा हा प्रवास पुढेही सुरू ठेवण्यासाठी आमच्या Digital Library या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.